हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या एका छानशा व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे मस्त असा व्हिडिओ मी आज बनवला आहे. तर हा आहे मसाला, घरगुती मस्त असा स्पेशल भाजी मसाला मी बनवलेला आहे. याचं नावच दिलं आहे स्पेशल भाजी मसाला. पुढं जाऊन बघू मसाल्याचं नाव काहीतरी वेगळं ठेवू किंवा हेच ठेवू. तर आता सध्या तर स्पेशल भाजी मसाला असं नाव दिलेलं आहे. मस्त असं घरगुती मी बनवलेला आहे. तुम्हाला पूर्ण सर्व मी दाखवलेलं आहे डिटेलमध्ये, एवढं काही सांगत नाही, पण मी बनवला आहे. खूप छान असा मसाला झालेला आहे. तर सुगंधही खूप छान असा दरवळतो आहे. आणि हा गरम मसाला नसून तर हा पौष्टिक मसालाही तुम्ही बोलू शकता. आपण पौष्टिक लाडू बघितले, पौष्टिक बोलतो ना आपण, पौष्टिक सगळ्या भरपूर अशा गोष्टी आपण बनवतो, खातो. तर मी इथं पौष्टिक असा हा मसाला बनवलेला आहे. गरम मसाला नसून तर पौष्टिक मसालाही आपण बोलू शकतो ह्याला. तर पुढं तुम्हाला व्हिडिओ दिसेनच तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय टाकलं आहे. जर याची डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मी ते सुद्धा देईन. पण इथं बघू शकता मी ना मसाला ना मला ऑर्डर आली होती मसाल्याची. अगोदर गेल्या वेळेस बनवला होता, तर तो मी फक्त सॅम्पलसाठी म्हणजे दिला होता, 1 किलोचाच बनवला होता. तर आत्ता मला ऑर्डर आलेली आहे. आता हा किती झाला आहे मला माहीत नाही, 2 किलोची बरणी आहे. तर हा मला असं वाटतं 1.5 किलोच्या आसपास मसाला झालेला आहे. वजन अजून केलेलं नाही आहे. आणि तर हे बघू शकता भरपूर अशा गोष्टी पण मी घेतल्या नाही ज्या महत्त्वाच्या आहे, ज्या पौष्टिक आहे, ज्या म्हणजे म्हणजे काय बोलतो तो, ज्या गोष्टीने, ज्या पदार्थाने आपल्याला चांगलं म्हणजे फरक होणार आहे, नुकसान काहीच होणार नाही, अशा मी घेतलेल्या आहेत. तर हा तेजपत्ता तुम्हाला दाखवते. तेजपत्ता बघा एकदम स्वच्छ आणि साफ पद्धतीने मी काम केलेलं आहे इथं. आता हा तेजपत्ता बघा किती म्हणजे बुरा लागल्यासारखा झालेला आहे. तसा कसा टाकायचा आपण बघा, बाहेरचे मसाले आणतो तर माझं हेच म्हणणं आहे की नका घेऊ ते मसाले. आता बघा पावसाचे दिवस आहेत, हा तेजपत्त्याला पूर्ण बुरा लागला आहे. तर मी 2 इथं कॉटनचे कपडे घेतलेत, एक वल्ला एक सुका. तर मी असं बघा पुसून आहे ना, जे जे सगळे पुसले, बुरा सगळ्याला बुरा लागला होता तेजपत्त्याला, सगळे पुसले. तुम्हाला मी पुढं कपडा पण दाखवला की किती काळा झाला. आणि हे घेतले नाही कारण हे खराब होते एवढे जास्त. हे बघा कपडा किती काळा झाला, 2 कपड्यांनी मी पुसून टाकले. आणि मग म्हणून माझं नेहमी म्हणणं असतं की आपण आहे ना जेवढं होईल तेवढं घरातल्या गोष्टी वापरा. कुठली पण गोष्ट असू द्या घरातली वापरा, खाण्याची असू दे, जेवणाची असू दे, कोणती पण. माझे प्रयत्न हेच असतात की जेवढं साफसुथरं आपण म्हणजे स्वच्छपणे जेवणाच्या वस्तू पण घेऊ ना, तेवढंच आपल्यासाठी चांगलंच आहे, आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी. तर इथं तेजपत्ता सगळे पुसून सगळे मसाले मी साफ करून वगैरे घेतलेले आहे. तुम्हाला मी थोडक्यात सांगते बघा, मखाना आहे, सुकं खोबरं आहे, जायफळ आहे, गरम मसाला मला म्हणूच नका तुम्ही, कारण गरम मसाल्यामध्ये खूप सारे मसाले असतात. ह्याच्यामध्ये फक्त मी ना लवंग आणि हे काजू पण आहे बघा, तर लवंग आणि हे घेतलेलं आहे काळे मिरे, हे हे बी हे ते पण कमी प्रमाणात घेतलेलं आहे. आणि बघा हे काळी तीळ, सफेद तीळ, हे कलोंजी, ही कस्तुरी मेथी, जे जे आता हे मसाल्याचे पदार्थ तुम्हाला सगळेच माहीत आहे, पण मी हे जे मसाले टाकत नाही ते सुद्धा मी इथं घेतलेले आहे, ॲड केलेले आहेत. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्ही याला पौष्टिक मसालाही बोलू शकता. तर हे धने बघा, मी धने साधे धने नाही घेतले, तर इंदोरी धने म्हणतात ते धने आहे. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असणार असे, पण ते पिवळे आहेत. आणि हे जे जिरे आहेत ते मी शाही जिरे घेतले नाही, साधे जिरे घेतले आहे, शाही जिरे नाही घेतले. तेजपत्ता कट करून घेतला आहे, कारण या सर्व मसाला ना मिक्सरला करणार आहे, पण गोंधळ एवढा झाला की मिक्सरला होता होईना, मला बरोबर 4 दिवस गेले. आणि कोणा विचारायला पण म्हणजे वेळच नाही कोणाला, की मसाला कुटतात ना त्याला जाऊन विचारावा की बाबा मसाला वाटून देणार की नाही. अशा प्रकारे मुलं मुलं पण म्हणले जातो विचारतो, ते पण म्हणले, पण राहून गेलं. तर मी ना तो मसाला 4 दिवस थोडा थोडा म्हणजे ना पहिल्या दिवशी मी भाजून घेतला, वाटला, पण तो काय मला असं वाटतं ना जाडच राहिला, बारीक होईना जेवढा पाहिजे तेवढा. आता गरम मसाला बघा आपण आणतो तर ते थोडेसे जाडसरच असतात, एवढा काय बारीक नसतो. त्याचप्रमाणे मी केलेला आहे, जेवढं जास्त बारीक नसतो मसाला, तर हा मसाला पण मी जास्त बारीक नाही केलेला, मीडियमच ठेवलेला आहे. पटापट केली मी प्रोसेस. दोन्ही कढाईवरती इकडे एकीकडं मिरच्या, एकीकडे हे ते दोन्हीकडं पण करून घेतलं पटापट. पण ना खरंच मी म्हणते तुम्ही जर करताना मसाला थोडाच असेल ना, मी गेल्या वेळेस थोडा केला तर माझा म्हणजे एकदम अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरला झालं होतं. पण आता कसं जास्त केला ना त्याच्यामुळं ना मला मिक्सरला करायला खूप भारी पडला. आणि त्याशिवाय मिक्सर गरम झालं का भांडं तर माझं एक माझंवालं जे भांडं आहे ते खराबच झालं, एक जुनं आहे ते मी दुसरं वापरलं तर दुसऱ्यात पण बारीक होईना. मग अशा पद्धत खराब म्हणजे त्याचं जे ब्लेड आहे ते थोडंसं आवाज यायला लागला. माझं भांडं अगोदरच खराब होतं ना, अजून आवाज यायला लागला. तरी हा 4 दिवस मसाला लागले मला, मसाल्याला लागले, कारण की म्हणले की आज होईन उद्या होईन असे करता करता 4 दिवस लागले. आता मसाला माझा कंप्लीट झाला आहे. पुढचं आता माझं काय आहे ते ते त्याची पण त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल मी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ताईनं नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी माहिती बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मसाल्याचा भाव मी जास्त नाही ठेवणार आहे. जो मसाला भेटतो आपल्याला बाहेर 50 ग्रॅम बघा कितीचा भेटतो, तर 50 ग्रॅम 40 रुपयाचाही भेटतो आणि 50चाही भेटतो आणि 30चाही भेटतो. तर आपण फक्त ह्याच्यामध्ये आपला जो मसाल्याचा भाव आहे, मसाला जे म्हणजे जे आपलं आहे तेच आपण घेणार आहे. जास्त याच्यामधून काही पैसे घेणार नाही आहे. जो भाव पण मी काढून आलेला आहे त्या भावाप्रमाणेच घेणार आहे. एक 4-5 रुपये आपण जास्त घेऊ, 5 ते 10 रुपये जास्त घेऊ, त्याच्याहून जास्त नाही. कारण की जे मसाल्यामध्ये पदार्थ पडतात ते पदार्थ मी न टाकता याच्यामध्ये जास्त चांगले आणि महागाचेच पदार्थ टाकले हे तुम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मी एका मसाल्यामागं काही जास्त पैसे काढणार नाही. तुम्हाला सांगितलं 5 किंवा 10 रुपये जास्तीत जास्त. 40 मी तिथं तुम्हाला रक्कमही सांगितलं, म्हणजे ज्यांना कोणा असं बिझनेस घरी बसून करायचा असेल ते करू शकता आरामशीर. तर मी मसाला इथे छान असा पौष्टिक मसाला बनवला आहे, म्हणून मी 50 ग्रॅम 50 रुपयाचा देणार आहे. तर तुम्हाला किंमत जास्त वाटते का कमी वाटते हेही मला कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्ही एखादं काहीतरी कमेंट छान अशी करताना तर मलाही त्यातून प्रोत्साहन भेटेल, मलाही काहीतरी माहिती पडेल. आता मी फक्त सुरुवात केली आहे, बघू आता कस्टमरचा प्रतिसाद की जास्त आहेत पैसे की कमी आहे की बरोबर आहे ते कळन मसाल्याची टेस्ट घेऊन पण, मसाला वापरून पण. आणि बघू आता मी ते सुद्धा तुम्हाला सांगन. तर मसाला अजून मी दिलेला नाही आहे कोणाला, गिराईक म्हणजे येत आहेत सारखे विचारतायत ज्यांना पाहिजे त्यांना. पण मला अजून 2-3 गोष्टी करायच्या आहेत तेव्हाच मी देणार आहे. चला तर मग भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत.